नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोमठाणे या गावामध्ये वॉटर कंडिशनरची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. आपला परिचय सांगा.
मी पंडित भागवत कोकाटे, सोमठाणे.
आपलावाला सांगा.
त्र्यंबक काळू धोकरट.
आपला?
नवनाथ रामदास धोकरट, सोमठाणे.
आपला सांगा.
मच्छिंद्र रामभाऊ हिरे, सोमठाणे.
तुमचं सांगा.
अमोल श्रीधर खांडेकर.
तुमचा?
देवीदास कैलास खांडेकर.
साधारण तुम्हाला किती दिवस झाले वॉटर कंडिशनर बसून?
आम्हाला 2 वर्ष झाली, म्हणजे हे दुसरं पीक आहे आमचं.
2.
2 वर्षे.
हो.
तर तुम्ही 2 वर्षामध्ये कोणकोणती पिकं घेतले?
हे बघा, पहिल्यांदी बसवल्या वेळेस आम्ही कांदा घेतला, कांद्यातच ऊसाची लागण केलेली होती.
अच्छा.
म्हणजे डबल पीक झालं.
अच्छा.
हो. तर आमचा आता हा ऊस आहे 1 एकराचा प्लॉट, 4 गुंठे कमी 36 गुंठ्याचा प्लॉट आहे.
अच्छा.
36 गुंठ्यात आम्ही 6 ट्रॅक्टर कांदे काढले, प्लस ऊस 50 टन गेला.
बरोबर. आणि तुम्हाला वॉटर कंडिशनर बसवण्याच्या आधी काय प्रॉब्लेम येत होते?
वॉटर कंडिशन बसवण्याच्या अगोदर आमच्या पिकाची मुळी चालत नव्हती.
अच्छा.
जशी चालाय पाहिजे तशी. हे वॉटर कंडिशनर बसवल्यामुळं आमच्या ॲव्हरेजमध्ये उत्पन्न तर वाढ झाली. जिथं आमचे 4-4.5 ट्रॅक्टर निघायचे तिथं 6 ट्रॅक्टर कांदे निघले.
अच्छा.
ऊस एकरी 50-55 टन गेला. म्हणजे आंतरपीक असून पण चांगला रिझल्ट भेटला आम्हाला.
अच्छा. साधारणपणे तुमच्या पिकाच्या उत्पन्नामध्ये आणि पिकाच्या उत्पादन खर्चामध्ये या दोघांच्या तफावतमध्ये तुम्हाला काय?
उत्पादन खर्च बघा, आम्ही रासायनिक माल तरी काही वापरलं नाही, सेंद्रिय खत आहे आमच्या कृषी पॉवर म्हणून त्याचाच यूज केला आहे.
अच्छा.
कांदे काढल्यापासून आम्ही ऊसाला खत पण नाही टाकलेलं, तरी ऊसाचा रिझल्ट आम्हाला म्हणजे 50 टन ऊस गेलेला आहे आमचा.
अच्छा.
हो. आणि याच्या अगोदर जेमतेम जायचा 30-35 टन असा असा राहायचा साधारण आकडा.
अच्छा. तुम्ही कोणत्या पिकाला वापरलं आणि तुम्हाला काय अनुभव आला?
आम्ही पण कांद्यासाठी, घासासाठी, ऊसासाठी, सर्व पिकांना.
अच्छा. किती दिवस झाले बसून?
2 वर्ष आम्ही दोन.
अच्छा. तुम्ही कशासाठी वापरलं?
आम्ही कांद्यासाठी आणि गव्हासाठी वापरलं. तर पांढरी जी मुळी वाढत नव्हती किंवा जे हे पाहिजे होतं पाहिजे असं उत्पादन मिळत नव्हतं. आता उत्पादनही चांगलं मिळतं आणि जो करप्या येत होता याच्यासाठी कांदा पिकासाठी जो करपून जायची पात ती करपेल दिसली नाही.
अच्छा.
आणि आणखीन म्हणजे हे जमिनीची पोत सुधारल्याने वाटते बा असं.
अच्छा.
हा, असं म्हणजे
जी म्हणजे याच्या अगोदर आमची जमीन आहे ना अशी, जेव्हा आम्ही नांगरायचो न शेकायची उन्हाळ्यात, अनवणी पायाने चालत नव्हतं आम्हाला.
अच्छा.
हा, ते खूप म्हणजे पायाला त्रासदायक होती. आता ती जमिनीत फरक पडला, नरम जमीन आली आमच्या.
अच्छा. साधारण तुम्ही किती लोकांनी ते मशीन घेतलं होतं त्यावेळेस?
आम्ही त्यावेळेस 15 लोकांनी घेतलं होतं.
15 लोकांनी वन टाइम मशीन
वन टाइम इन्स्टॉल
हा,
घेतलं होतं.
केलं होतं.
मग तुम्ही कोणाची रिपोर्ट बघून घेतलं का डायरेक्टली कशा पद्धतीने पर्चेसिंग केलं?
नाही, आता कसं आहे, आमच्या शेजारच्या गावात आमच्या मित्रांनी बसवलेले होते याच्या अगोदर 5-6
मग
अच्छा.
महिने, मग त्यांच्या सांगण्यावरून रिझल्ट चांगला आहे, बेस्ट आहे, मग आम्ही
अच्छा.
त्या हिशोबाने ग्रुप करून आणि घेतला आम्ही त्या हिशोबाने आता.
त्यांच्या म्हणण्यानुसार बसवलं.
अच्छा. तुम्हाला काय फेटर अनुभव जाणवला?
मला तर खूप अनुभव जाणवला. पहिलं मला पहिले गोष्ट जमीन मी नवीन घेतली. नवीन जमीन घेतल्यानंतर 2-3 वर्ष मी ती जमीन चालवली, पण काही पिकच चालना, वाढच होत नव्हती, काळोखी येत नव्हती.
अच्छा.
आणि ऊन ऊन ज्यावेळेस पडत ना कसं सुकवा येतो तसा. पण नंतर मग मला वाजे साहेब म्हणजे तुमची तुम्ही मला एक गायडिंग केलं का तुम्ही असं असं करा, मग मी ते केलं.
अच्छा.
केल्यानंतर मला पहिल्याच वर्षाला मी मका केली. मका केल्यानंतर मकाची काळोखी, मकाची वाढ ही मला खूप भेटली. बारा दिल्यानंतर जे आपण बारा दिल्यावर पावडर वर केलं तर तेवढा जो गोळा निघायचा तो पूर्ण त्याला लटकायचा, त्या पावड्याला लटकायचं.
पावडर लटकायचा.
मग पाय पायी जरी चाललं ना, पेंडळीचे पाय बानगडी खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा. पण आता असं एकदम इझी एक तर वाटू राहिलं, आपण बसवल्याचा खूप फायदा झाला मला त्याचा. आणि पिकात तर पण मग मला उत्पन्नाची वाढ झाली. ज्यावेळेस पहिल्या वर्षी मका केली तर मला फक्त मका किती झाली ती 9 पोती.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षाला मका केली तर मला ना 14 पोती झाली.
आणि तुमची जी जमीन आहे ही नदीच्या गंथडीवरती जमीन आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण पहिल्यांदा व्हिजिटला गेलो त्यावेळेस पाय जमिनीमध्ये रवत होते डायरेक्टली, म्हणजे मध्ये गेलो आपण पुढे गेलो नव्हते, एवढी भयानक परिस्थिती होती.
हा गणथडीला आहे. हा रवत होते डायरेक्ट, हा पुढे जाताच येत नव्हतं. पण आता ह्या तण सुद्धा एवढी बेकार जमीन होली, पण आता आहे ना, आता तण वाढत सगळंच म्हणजे सगळंच याच्यात बदल पडला मला.
आणि तण सुद्धा उतरत नव्हतं, म्हणजे एवढी जमीन बंजर झालेली होती. अच्छा, म्हणजे तुम्ही एकंदर या वॉटर कंडिशनर पासून समाधानी व्हा.
हो, खूप
खूप समाधानी, खूप
हा.
समाधान.
समाधानी.
अच्छा.
म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस कोणी नव्हतं घेतलं त्यावेळेस पहिल्यांदा मी घेतलेलं आहे.
अच्छा, आता तुम्ही जर बघितलं पंचकृषीमध्ये तर साधारण 200-250 मशीन झालेले या 2-3 गावांमध्येच.
हो, आणि त्याशिवाय मला पहिल्यांदा मशीन ज्यावेळेस बसवलं तर ती चुकीची पद्धत झाली ती बसवण्यात.
हा,
तो सुद्धा मला तिने मला सर्व्हिस जी राहते म्हणते ती सर्व्हिस सुद्धा इतकी फास्ट दिली. आगल्या दिवशी फोन केला, दुसऱ्या दिवशी मशीन लगेच मला बसवून दिलं त्यांनी.
अच्छा, म्हणजे सर्व्हिस सुद्धा फास्ट आहे.
सर्व्हिस सुद्धा फास्ट त्यांनी दिली, काहीच अडचण नाही.
अच्छा,
असं खूप
तुम्हाला काय अनुभव आला मशीनचा?
छान,
चांगला आला अनुभव. मग तुम्ही काय सांगशाल एकंदर आता हे वॉटर कंडिशनर बसवल्यामुळे फायदा होतोय? आणि आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या अशा अशा जमीन बंजर होत चाललेले आहे. पाण्याचा हा गंभीर प्रश्न जर बघितला आपण, जर गंगाचे कड जर बघितले तर आज 50% जमीन ही डायरेक्ट खराब झालेला आहे.
50 नाही 70% जवळजवळ जमीन खराब झालेली आहे.
क्षारयुक्त क्षारामुळे
त्याची पोत किंवा हे ते सगळं डाऊन होऊन चाललंय. तर या वॉटर कंडिशन जर बसवलं तर शेतकऱ्याचा निश्चित फायदा होईल. हे म्हणजे हे करायला पाहिजे शेतकरी, प्रत्येक शेतकरी जवळजवळ
100% फायदा.
आवर्जून बसवाय पाहिजे,
80-90 हा बसवायलाच पाहिजे. 80-90% लोकांनी बसवायलाच पाहिजे. का याच्यापासून फायदा म्हणजे असा का जमिनीची पोतही सुधारणार आणि पिकही जोमदार व्यवस्थित येणार असं.
अच्छा, मग तुम्ही लोकांना काय सल्ला देशाल बा आता?
म्हणजे समजा औषधाचा जो खर्च होणार आहे, जमिनीची जी पोत खराब होणार आहे ती होणार नाही आणि म्हणजे पीक जे जोमदार येणार आहे ते सुद्धा आपण चांगलं येईल असा विषय.
शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना माझं तर म्हणणं, वैयक्तिक म्हणणं असं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना आहे ना बसवायलाच पाहिजे.
बसवाय पाहिजे.
त्याला 100% म्हणजे 101% त्याला फायदा होणार म्हणजे होणार, त्याच्यात काही शंका
उत्पादन.
अच्छा, म्हणजे एवढे छाती ठोकपणे सांगा ते.
हो, छाती ठोकपणानं सांगतो,
हा, नाही नाही, आम्हाला अनुभव आल्यानंतर आम्ही सांगू राहिलो का बा असं नाही असं.
अनुभव आलेला आहे मला, 4 वर्षाचा अनुभव आलेला आहे.
आम्हालाही पहिले वाटत होतं बा यांनी काय पाणी समजा सेपरेट निघत का काय काय होतं आपल्याला त्याच्यातली माहिती नाही, त्याच्यामुळं आम्ही बसवायला थोडं हे करीत होतो बुवा, काय होतं काय नाही.
हा, तुमचे पण अनेक प्रश्न होते की काम करतं कसं करतं काय.
हा, पण मग ते बसवल्यानंतर आता असं वाटायला लागलं की हे पाहिजेलच.
नाही नाही, काय आहे, एकरी जो खर्च होता ना वाढीव खर्च, तो आता आमचा जवळजवळ 50% आलेला आहे केवळ एक आपल्या वॉटर कंडिशनरमुळे.
आणि आनंदाची गोष्ट ही की तुम्ही सेंद्रिय शेतीवरती सुद्धा एवढा जोरात तुमचा प्लॉट आहे.
हो, विदाऊट आम्ही आता गेल्या 3-4 वर्षापासून रासायनिक खत वापरणं सुद्धा बंद केलेलं आहे.
अच्छा.
मुळी पांढरी मुळी चालत नसल्यामुळे खत उचलीतच नव्हतं ना आपण.
हो
किती खत टाकले उचलायचा विषयच नव्हता.
हा, म्हणजे तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळ्या पिकासाठी या वॉटर कंडिशनरचा अनुभव घेतला.
हो, अनुभव घेतला बरोबर.
हा
म्हणजे कोणी फळवर्गीय पिकासाठी पण बसवलेले ना आपल्या गावामध्ये?
हा, आहे ना,
फळवर्ग बसवले नाही आमच्या बऱ्याचशा काही शेतकऱ्यांनी बसवलेले.
अच्छा.
बस झालेलं असं. आता आम्ही
साधारण हा ऊस तोडणी होऊन किती दिवस झालेला आहे?
हे आमचं डिसेंबर म्हणजे 15 फेब्रुवारीच्या आसपास तुटलेलं ऊस आहे.
15 फेब्रुवारीच्या आसपास तुटलाय.
हो,
आणि त्याच्या आधी किती टनेज गेला होता तो
याच्या अगोदर आम्ही म्हणजे 2 वर्षापूर्वी गेले हा, तर त्याच्या अगोदर घेत होतो ना, आमचा 30-35 टन जायचा एकरी.
एकरी?
हो,
आणि मागल्या वर्षी किती गेला?
50 टन गेला, 15 टनाचा फरक आहे.
म्हणजे जवळजवळ 15 टनाचा फरक पडला.
हो हो हो,
आणि येणाऱ्या दिवसामध्ये अजून सुद्धा त्याच्यामध्ये फरक पडालच.
ग्रोथ होणार. हो, एका वर्षात 15 टनाचा रिझल्ट भेटलाय आम्हाला.
अच्छा,
आता हे दुसऱ्या वर्षी तर अजून चांगला भेटेल.
एका वर्ष. अच्छा, मग तुम्ही काय सांगशाल शेतकरी मित्रांना आता वॉटर कंडिशनर संदर्भात?
नाही, आमचं असं सांगणं आहे काय बघा, ज्याच्या त्याची कशी विचार करण्याची, पण आमच्या दृष्टीने आम्हाला पटलेलं आहे वॉटर कंडिशनरचा एकदम बेस्ट रिझल्ट आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या जमिनी सुधारायच्या असेल तर अवश्य लावायला पाहिजे, घ्यायलाच पाहिजे.
घ्यावाच घ्यायलाच घेतलं
हो,
घ्यायलाच पाहिजे.
चांगलंच घेतलं तर 100% फायदा होईल.
जर घेतलं तर चांगलंच होईल, फायदाच होईल, लवकर होईल, कारण जमिनीची पोत खराब
जेणेकरून आपली जी जमीन आहे ना खराब होणार आहे का अजून 2-4 वर्षात, ती खराब होणार नाही आणि आपल्याला चांगल्या प्रकारे शेतीचं उत्पन्न वाढीव दरात मिळेल आपल्याला.
ती होणार नाही, वाढीव मिळेल. आणि हे जो खर्च आहे दुसरा जो तणनाशकचा याचा त्याचा तणाचा सुद्धा थोडा बंदोबस्त होतो, कारण तण उतरायला थोडं कमी उतरायला
वाय
हा, बरोबर.
प्रमाण होतं, कारण ते असं आपलं
शेवटी पीक जर जोमात असेल तर तणावरती
हो, तण
हा असं
परिणाम होतो आणि पीक जर थोडस.
याच्या अगोदर काय व्हायचं, पीक जोम कमी करायचं, तणच जास्त वाढून जायचं, म्हणजे आम्हाला औषधाचा तो पण खर्च एक्स्ट्रा यायचा.
हम्म.
अच्छा,
किंवा निर्णय खुरपणी जे माणसं पाहिजे ते
हे पाणी तुम्ही घरगुतीमध्ये वापरलं का?
नगर.
घरगुती पिण्याला सुद्धा फरक पडला बरं का. आम्ही म्हणजे ज्या कंडिशनर बसवायच्या अगोदरचं पाण्याची चव आणि बसवल्यानंतरची चव बराचसा फरक आहे पाण्यात.
तीच आहे, बरोबर बरोबर.
हो, आता आमचं बोरवेलचं पाणी होतं, आम्हाला ते पिलं जात नव्हतं किंवा पोटाचा त्रास व्हायचा, ऍसिडिटी व्हायची, जुलाब व्हायचे, पण ते हे बसवल्यापासून म्हणजे पिलं पाणी तरी कोणाला काही त्रास जाणवला नाही असं.
अच्छा, म्हणजे तुमचे अच्छा, म्हणजे तुम्ही एकंदर या वॉटर कंडिशनर पासून पूर्णपणे समाधानच आहे.
हो हो, समाधानी आम्ही पूर्णपणे समाधानी.
अच्छा, म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायला अतिशय आनंद होतो, ज्या ठिकाणी म्हणजे उत्पादन कमी होत चाललेलं होतं आणि जमीन सुद्धा बंजर होत चालली होती, त्या ठिकाणी वॉटर कंडिशनरमुळे विक्रमी उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ भेटली आणि जो काही उत्पादन खर्च होता त्याच्यामध्ये सुद्धा घट झाली आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली. धन्यवाद मित्रांनो.
नमस्कार.